कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेट साठी लाईक करा फॉलो करा आणि करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल दोन वर्षे सिद्धेश वर्षेश यांना अपहरण प्रकरणातून कोणत्या राजकीय नेत्यांनी सहकार्य केले त्याची चौकशी झाली पाहिजे प्रकाश बिडवलकर अपहरण प्रकरणावर माजी आमदार वैभव नाईक यांचा गौप्यस्फोट पाहुयात माजी आमदार वैभव नाईक नेमकं काय म्हणाले सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दहशतीची मोठी परिस्थिती नेमली आणि ने कायदा सुव्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उरलेला आहे आपल्याला माहिती असेल की कुराळमधील जे सिद्धे भिडवळकर नावाच्या तरुणाला नग्न करून फक्त बावीस हजार रुपये द्यायचा होता म्हणून शिंदे सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याने लग्न करून मारल्याने त्याचा मृत्यू त्यामध्ये झाला आणि ह्याचा खरं तर सिद्धे शिरसाट आहे त्याचे अनेक लोकांशी संबंध शिंदे गटाशी आहेत त्याचे बॅनर कालपर्यंत होते आणि त्याला वाचवण्यासाठी तिथले स्थानिक आमदार अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलिसांना किंवा जिल्ह्यातल्या प्रमुख पोलिसांना फोन केलेले आहेत आणि त्यामुळे ज्यांचा खरा आका कोण या सिद्धेशाचा आका कोण हा प्रश्न आता सिंधुदुर्गवासियांना आहे खरं तर पोलिसांनी त्याला मदत करणाऱ्या सगळ्यांचा तपास केला पाहिजे आणि ज्यांनी कोणी हा तपासामध्ये दबाव आणण्याचा प्रयत्न केला त्यांची नावर जाहीर झाली पाहिजे आणि यासंदर्भात शिवसेनासुद्धा लवकरच तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहे आणि या आता कोणत्या कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल